नमस्कार मित्रांनो, कसे आहात? आज आपण शेळ्यांना शेडच्या आतमध्येच बांधलेलं आहे, कारण आपल्याकडे आता पाऊस भरपूर चालू आहे. त्यामुळे आपण जिथे बाहेर बांधतो त्या ठिकाणी ओल खूप आलेली आहे. आपल्याकडे काय हायटेक शेड नाही आहे, आपलं साधं शेड आहे. बुरुम टाकलेला, पण बुरुमामधून पण पाणी बाहेर आलेलं आहे. आता आपल्या शे इकडे हे चाटणवीट पण आपण बांधलेलं आहे शेळ्यांना. आपली शेळी आता एकच आहे. आपण व्हाईट शेळी होती, व्हाईट आणि ब्लॅक शेळी होती आणि पाट होती, ती विकलेली आहे. आपण आता एकच ठेवलेली आहे. आपण नवीन घेणार आहे शेळ्या आता परत थोड्या दिवसानंतर. आपली दोन बोकडं खुराक खाऊन आता निवांत बसलेले आहेत. त्यांना असं आपण बांधलेलं आहे. त्यांना कट करून घातलं की खात नाहीत, असं वरती बांधलं की खातात. तुम्हाला बाहेरची कंडिशन दाखवतो आता. हे पहा, अशा पद्धतीने ओल आलेले आहे. आपण त्यांना फळी वगैरे ठेवलेली आहे असे, पण मच्छर खूप त्रास देतात ना बाहेर ओलीमुळे, त्यामुळे आपण शेडच्या आतमध्येच बांधतो आणि थोडं दूर करायचा. सकाळी आपण त्यांना लिंबाचा पाला बांधलेला, शेळीने पूर्ण खाल्लेला, आपल्या बोकडांनी राखलेला आहे त्या ठिकाणी. लिंबाचा पाला पण खूप औषधी आहे शेळ्यांसाठी. सकाळचा आठवड्यातून एकदा का होईना लिंबाचा पाला दिलाच पाहिजे, खूप फायदेशीर आहे. मनुष्याला पण फायदे आहे आणि शेळ्यांसाठी पण फायदेशीर आहे लिंबाचा पाला, औषधी आहे. अशा पद्धतीने ओल आलेले आहे. त्यामुळे आता आपल्याकडे पाऊस बंद होत नाही तोपर्यंत शेळीला आपल्याला शेडच्या आतमध्येच बांधायचं आहे. त्यामुळे आपण शेळी पण एक विकून टाकलेली आहे, आता एकच ठेवलेली आहे. नेक्स्ट टाइमिंग आपण इथे आपण कोबा वगैरे करून व्यवस्थित करूया. आपल्या शेळीमध्ये पण वाढ करायची आहे. घास आता इथलाच कापायचा चालू आहे आपला. शेड आपलं तसं मोठं आहे, अकरा बाय तीसचं शेड आहे. त्यामुळे आता आपण दिवसभर शेळीला या ठिकाणी बांधणार आणि रात्री आपण त्याची जागा ह्या ठिकाणी करणार चेंज. म्हणजे काय होईल, एक रात्रभरात ती जागा, ही जागा ज्या ठिकाणी बांधलेली आहे ती जागा सुकेल थोडी. त्यामुळे या ठिकाणी पण स्वच्छता ठेवण्याचा आपण खूप प्रयत्न करणार. आपलं सकाळी आपलं सर्व स्वच्छ असतं शेड, असं स्वच्छ केलेलं असतं एकदम.
खुराड आहे आपला, दोन चार आपल्या कोंबड्या पण आहेत. पावसामुळे सुकत नाही. आपल्याला चुना आणायचा आहे. चुना चुना टाकला की रोगराई थोडी कमी होईल. ज्या ठिकाणी ओल आहे त्या ठिकाणी चुना आपण टाकणार आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की पहा. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. कमेंट करा, लाईक करा, नवीन असणाऱ्यांनी सबस्क्राईब करा आणि घंटी दाबा, बेल आयकॉन, म्हणजे माझे व्हिडिओ नक्की तुमच्याकडे लवकरात लवकर पोचतील. धन्यवाद. Thank you.